नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि सध्या आपण तीर्थक्षेत्र आरण या ठिकाणी उपस्थित आहोत. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या निधीतून माढा तालुक्यातील विविध गावांमध्ये आज विकास कामाचा शुभारंभ झाला आहे. अकलूजचे सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील आपल्यासोबत असणार आहेत. किती निधी नेमका आणि कोणत्या कोणत्या का विकास कामाचा शुभारंभ झाला आहे त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. खास अकलूजवरून आज माढा तालुक्याच्या या विविध विकास कामाच्या उद्घाटनाचा शुभारंभ शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. बाबा, काय सांगाल, आज आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या विकास निधीतून माढा तालुक्यातील विविध गावामध्ये विकास कामाचं उद्घाटन शुभारंभ आपल्या हस्ते झाला आहे. किती निधी मिळाला आणि कोणत्या कोणत्या स्वरूपाची कामं आहेत?
आ, खऱ्या अर्थाने आज संपूर्ण माढा तालुक्याचा दौरा करत असताना आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांकडे स्थानिक कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी ज्या कुठल्या सूचना केल्या होत्या, विनंत्या केल्या होत्या, त्या त्या गावाच्या समस्या मांडल्या होत्या, त्या पार करण्यासाठी आपले सगळे स्थानिकचे नेते मंडळी प्रयत्न करत होते. आदरणीय रणजितांच्या माध्यमातून गेले वर्षभरात संपूर्ण माढा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून आदरणीय दादांनी श- सरकारच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर मागच्या टप्प्यातली काही उद्घाटनं राहिली होती आणि दादांची वेळ आज नसल्यामुळं, अधिवेशन असल्यामुळं दादा येऊ शकले नाहीत. त्यामुळं आदरणीय शिवनाना, भारतनाना, रणदिवे सर, सर्व प्रमुख कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गाराकुले, आलेगाव, आडेगाव, त्याचबरोबर आरण, चांदज ह्या संपूर्ण परिसरामध्ये सभामंडप असेल, व्यायामशाळा असतील, कुस्तीचे मैदान असतील, ह्या सगळ्या क्षेत्रांची आणि रस्त्यांची ह्या सगळ्या क्षेत्रांची आम्ही आज कामं केलेली आहेत. आणि इथून पुढच्या यादीमध्ये देखील बऱ्याचशा प्रमाणात काही गावं राहिले, त्यांची देखील उद्घाटनं आम्ही लवकरात लवकर घेणार आहोत. आणि गेल्या काही दिवसापूर्वीच आपल्या मोडनिंब परिसरामध्ये, मोडनिंब गटामध्ये ज्या एम एस सी बीच्या अडचणी होत्या, ज्या ज्या शेतकऱ्यांना डी पीसाठी विनंती केली होती, त्याच्यासाठी देखील जवळपास दीड कोटी रुपयाचा निधी जिल्हा परिषदच्या माध्यमातून आदरणीय रणजितांनी मिळवून दिलेला आहे आणि त्याचे देखील उद्घाटनं हे पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही लवकरच घेणार आहोत.
आजच्या ज्या विकास कामं झालेत, म्हणजे हे पाच सहा जी गावं आहेत त्यासाठी निधी किती उपलब्ध झाला हे हा हे महत्त्वाचं.
आज आपण जर पाहिलं आलेगावमध्ये जवळपास अठरा लाख रुपये रस दहा लाख रुपये रस्त्यासाठी, आठ लाख रुपये सभा मंडपासाठी, त्याचबरोबर आरणमध्ये जवळपास दहा लाख रुपये, वीस लाख रुपयाचा निधी, असा ज्या त्या गावाच्या मागणीनुसार तिथली तिथली स्थानिक परिस्थिती पाहून आपण निधीचं वाटप केलेलं आहे.
तर साधारणपणे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे हिवाळी अधिवेशनामध्ये आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी माढा तालुक्यातील आज विविध गावांमध्ये कोट्यवधी रुपयांची कामाचा शुभारंभ त्यांनी केलेला आहे.
पुढे उपस्थित सोनंतर वस्तीचे सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, आज खऱ्या अर्थाने येता येता गाडीमध्ये प्रवास करत असताना आदरणीय नाना, रणदिवे सर, भारत नाना या तिघांनी देखील ह्या सगळ्या परिसराचं महत्त्व आणि मंदिराचं महत्त्व येताना आमची गाडी चर्चाच चालू होती.
संपला.
त्यामुळं निश्चितप्रमाणे आदरणीय नाना असतील, शिवनाना असतील, सर असतील, यांचा आणि आपला कायमच संपर्क राहिलेला आहे.
ठीक आहे, चालेल. भाषण चालू आहे बाबा. बरी आहे का गावात? गावातच आहे.
आणि आता शिवनाना बोलता बोलता म्हणले की कदाचित आपण कुठं पाठपुरावाला कमी पडतो का, तुम्ही नानांच्या मागं, सरांच्या मागं, भारत नानांच्या मागं जर पाठपुरावा केला तर आम्हाला खात्री आहे का ही तिघ जण आमच्या मागं दिवस रात्र का होईना आपण जी कामं सुचवलेली आहेत त्यासाठी आमच्याकडं सातत्याने प्रयत्न करत असतील आणि आपली सगळीच नेते मंडळी त्यासाठी कटिबद्ध आहे. आणि निश्चितप्रमाणे मला खात्री आहे की आपण आता काय सोलंकर वस्तीची आणि वाडीची काय कामं सुचवलेली आहेत, निश्चितप्रमाणे आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या परिसरातल्या सर्व कामांसाठी न्याय देण्याचा निश्चितप्रमाणे प्रयत्न करू. आज आपण सगळ्यांनी इथं बोलवलं, खऱ्या अर्थाने खरं उद्घाटनाला आपण तसं उशीर केला कारण का येत्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागतील. नानांनी सांगितलेल्या अतिशय चांगल्या दर्जाची कामं आपल्या माढा विधानसभा मतदारसंघात आदरणीय रणजितभाईंच्या माध्यमातून आपण करत आहोत. अशाच प्रकारे ही जी आपण गती लावलेली आहे ही अधिकाधिक वाढत जाऊ अशाच प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण आज बोलवलं, मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.
Live Maharashtra zone न्यूजसाठी सहप्रतिनिधी वीरेन कुलकर्णीसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.